संत भगवान बाबांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या स्वप्नील शिंदे यांच्यावर पाथर्डी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करावा यासाठी शहर आणि तालुक्यातील भगवान भक्तांनी मंगळवारी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. पोलीस उपनिरीक्षक दिनकर मुंडे यांनी आंदोलकांशी चर्चा केली. शिवसेनेच्या वतीनं शिंदे यांचा पुतळा वसंतराव नाईक चौकात जाळण्यात आला. पारनेर तालुक्यातील भाळवणी या ठिकाणी संत भगवान बाबांच्या पुतळ्याचा काही भाग जाळून पुतळ्याची विटंबना करण्यात आली. तर या घटनेचे पडसाद मंगळवारी शहरामध्ये उमटले. भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अमोल गर्जे, शिवसेनेचे भगवान दराडे, उपनगराध्यक्ष बजरंग घुडके, शिवसेनेचे शहराध्यक्ष भाऊसाहेब धस, दत्ता तारडे, मनसेचे तालुकाध्यक्ष संतोष जिरेसाळ, अविनाश पालवे, आम आदमी पार्टीचे किसन आव्हाड, जय भगवान महासंघाचे तालुकाध्यक्ष बाबासाहेब वाघ आदींसह युवकांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. तर शिवसेनेच्या वतीनं शिंदे यांचा पुतळाही नाईक चौकामध्ये जाळण्यात आला.
प्रशासनाला एकच विनंती करीन, या आरोपीला त्या ठिकाणी अटक झालेली आहे, पण नुसती अटक होऊन त्या आरोपीला लवकरात लवकर त्याच्यावर चांगले कलम दाखल होऊन त्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी संपूर्ण आमच्या पाथर्डी तालुक्यात मागणी आहे. आताच पाठीमागं छिंदम सारखा प्रकार घडला होता. आपल्या पाथर्डी तालुक्यात सुद्धा विविध ठिकाणी महाराष्ट्रभर देशभर मोर्चे निघाले होते. ही प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे. अशा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये शासनाने चांगली अशी कारवाई केली पाहिजे, कारण की भविष्यामध्ये असे समाजकंटक तयार झाले नाही पाहिजेत. हे समाजकंटक जाती जातीमध्ये वाद लावून कुठंतरी दंगल घडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. ह्या अशा लोकांना लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी.
माते फिरू काय असतं त्या शिंदेला आपण दाखवून देऊ. खरे माते फिरू आपण आहेत, आपण कष्ट करू माणसं आहेत. ज्यांनी तो जो शिंदे छिंदम, आपण छिंदमचं नाव घेतो, छिंदमपेक्षाही ह्या माधव चौथाचे आपण वाईट हाल करू भावी काळामध्ये. जिथं दिसन तिथं आपण त्याला चपलानी जोड्यानी नाही म्हणलं तर गाडवावर त्याची आज पाथर्डीत आणून दिंडी काढू, ही हिंमत आज आपल्यामध्ये.
हा कोण शिंदे असन, कोण कांबळे असन आणि यांच्या ह्या शिंदेच्या मागचा कोण माइंड मास्टर असन, याला प्रशासनाने शोधून काढणे, त्याच्यावर कठोर कारवाई करणे असे प्रत्येकांचे होते. प्रत्येक माग शिवाजी महाराजांच्या विरोधात एक नगरचा नगरसेवक बोलला होता, त्याला पण असंच केलं होतं. तर अशा लोकांना कठोरात कठोर शिक्षा व्हावा, अशा लोकांचे हे करण्याच्या संस्कृती मोडून निघावा, नाहीतर आमचा म्हणजे भाऊबाबांना मानणारा समाज हा वेगळ्या रूपात वेगळ्या याच्यात रोडवर येईल, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
आपण सर्वजण बाबांना मानणारे भक्तगण आहोत. आमचा मोर्चा हा अत्यंत संयमपूर्ण शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आलेला आहे.
म्हणून साहेब आमची एकच विनंती आहे आपल्याला, जसा पारनेरला गुन्हा दाखल झाला त्याच पद्धतीने आमचा पाथर्डी पाथर्डी पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या स्वप्नील शिंदेची जी अवलाद आहे त्याला तिथून वर या पाथर्डीच्या गुन्ह्यात देखील वर्ग केलं पाहिजे. फिर्याद द्यायला तुम्ही कमी पडताल, आमचा एक प्रतिनिधी म्हणून कोणी पण फिर्याद देईल, आमची रितसर फिर्याद घ्या. भगवान बाबा हे कोणी कोणी आलतू फालतू व्यक्ती नाही, आमच्या भावनेशी ते खेळलेले आहेत, म्हणून आमची तात्काळ फिर्याद दाखल करा, वेगवेगळे कलम त्याच्यावरती लावा.
गुलामगिरीच्या बेड्यात जठकले जखडलेल्या समाजाला त्याच्या गुलामगिरीच्या बेड्या तोडण्यासाठी ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित केला. आणि भगवान बाबाने ज्ञानाचा प्रकाश तर केलाच प्रज्वलित, परंतु त्यांनी आयुष्यभर अहिंसेची पूजा केली. ज्ञानाचा आणि अहिंसेचा प्रचार आणि प्रसार ज्या भगवान बाबांनी आयुष्यभर केला त्या भगवान बाबाला हिंसेच्या मार्गाने कुणीच संपवू शकत नाही. भगवान बाबा हे तेजपुंज सूर्य होते आणि सूर्याला जाळण्याचा प्रकार कोणता रात किडा करू शकत नाही.
आपल्या वडिलापेक्षा ज्यांना स्थानिक आपण भगवान बाबांना मानतो, त्यांना आपण इतकी इज्जत देतो, त्या महाराजांचं जर असं कोणी त्यांचं काही विटंबना मूर्ती विटंबना करत असेल तर अशा व्यक्तीला प्रशासनाने सो प्रशासनाने सोडणं म्हणजे याच्या याच्यापेक्षा मोठी चूक प्रशासन कोणतंच करीत नाही. तरी त्यामुळं लवकरात लवकर याला पकडावं किंवा पकडलं नाही तर हे जे तरुण लोक आहेत, जे तरुण रक्त आहे, हे फार वेगळं उग्र रूप धारण करतील.
कुठल्या तरी दोन रुपयाच्या अपेक्षेने आपण कोणाच्या मूर्तीची विटंबना करतोय, अशा व्यक्तीचं ज्याला भान नाही हे माथेफेरू व्यक्ती, आणि असे माथेफेरू व्यक्ती हे समाजावर एक प्रकारचे कलंक असतात, हे समाजाला घातक असतात. काय होईल काय याचा घटनेचा विचार न करता त्या महामूर्खानं त्या भगवान बाबांच्या मूर्तीचा काही भाग त्या त्या ठिकाणी त्यांनी जाळला आणि या सर्व जाळण्याचा प्रक्षोभ आपण पाहतोय संपूर्ण जिल्ह्यामध्ये कालपासून आजपासून विविध स्तरावर आंदोलन होत आहे.
तर याप्रसंगी राम ढाकणे, विकास वाघ, सुनील बळगे, किरणपुरी, अर्जुन धायतडक, राम शिरसाट, बाबा सांगळे, दादासाहेब फुंदे, संतोष एडके, सुनील परदेशी, रविराज औटी, योगेश बोरुडे, आदर्श काकडे आदींसह युवकांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.